नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. राज्यात गेल्या तीन ते चार दिवसापासून अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. आजही अनेक भागात पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्याचप्रमाणे अनेक भागात पाऊस सुरू आहे. गुढीपाडव्याच्या दिवशीही महाराष्ट्रात अनेक भागात पाऊस पडला. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसानं धुमाकूळ घातला आहे, तर काही भागात गारपीटही सुरू आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. एप्रिल महिना सुरू झाल्याने पीक कर्ज या ठिकाणी केलेल्या सभासदांना नवीन पीक कर्जाची प्रतीक्षा लागली असून बँका व विकास संस्थांमध्ये सध्या कागदपत्राची जुळवाजुळव सुरू आहे. दरवर्षी बँका व विकास संस्था कर्जदार धोरण व तांत्रिक समितीच्या मंजुरीनुसार नवीन वर्षासाठी एप्रिलपासून पीक कर्ज वाटप करत असतात. यावर्षी जिल्हा बँकेने मंजूर केलेल्या पीक कर्जाची मर्यादा सुद्धा निश्चित केली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पी एम किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवत आहे. या ठिकाणी सरकार पीएम किसान सन्मान निधी योजना राबवत आहे. योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये देते. सोळावा हप्ता मिळाल्यानंतर आता सतराव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे शेतकरी. जर तुम्ही पी एम किसान योजनेची नोंदणी करत असाल आणि काही बाबी चुकीच्या होत असाल तर याच्यामुळे तुमचा अर्ज नाकारला जाऊ शकतो. तर पी एम किसानचा अर्ज कुठल्या कारणामुळे नाकारला जाऊ शकतो तो पाहूया. चुकीचा बँक तपशील, अर्जावर श्रेणी अंतर्गत येणारे चुकीचे नाव, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही, अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा कमी असावे हे एक कारण असू शकते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सांगली जिल्ह्यात पाणी टंचाईचा फटका उन्हाळी पिकांच्या पेरणीला बसला आहे. मात्र म्हैसाळ, टेंभू आणि ताकारी उपसा सिंचन योजनेचे आवर्तन सुरू असल्याने दुष्काळी पट्ट्यात मका पेरणी सर्वाधिक झाली आहे. उन्हाळी पिकांचा पेरा एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी हेक्टरवर झाला आहे. सिंचन योजनेच्या आवर्तनामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळाला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राष्ट्रीय फलोत्पादन अभियानाचा मुख्य उद्देश फलोत्पादनाला चालना देणे, शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि अन्न सुरक्षा सुनिश्चित करणे हा आहे. या अंतर्गत फळे, फुले, भाजीपाला, मसाला इत्यादी लागवडीला प्रोत्साहन दिले जाते.
कमी जमिनीत जास्त उत्पादन, बागायती उत्पादनात वाढ, पोषण सुरक्षा सुधारा, रोजगार निर्मितीची संधी. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. किसान क्रेडिट कार्ड देणार आधार. देशातील शेतकऱ्यांना आता किसान क्रेडिट कार्डच्या मार्फत सहज आणि सुलभ कर्ज पुरवठा करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना बँकांचा जाच कमी करण्यासाठी केंद्राने हे पाऊल टाकले आहे. यात देशातील दोन जिल्ह्यासाठी हा प्रयोग करण्यात येत आहे. एक तर उत्तर प्रदेशातील फारुखाबाद आणि राज्यातील बीड जिल्ह्यात याचा समावेश करण्यात आला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ऊस हंगामाच्या अंतिम टप्प्यात इथेनॉलसाठी साखर वळवण्यास केंद्र सरकार परवानगी देण्याची शक्यता आहे. याबाबतच केंद्र स्तरावरून सकारात्मक हालचाली सुरू असल्या तरी हा निर्णय कधी होईल याबाबत अस्पष्टता आहे. साधारणतः आठ लाख टन साखर इथेनॉलकडे वळवण्यासाठी परवानगी मिळू शकते. केंद्राने याबाबत सकारात्मकता दाखवली असली तरी अजूनही सध्याचे उत्पादन व भविष्यातही विचार करून ही परवानगी देण्यात येईल असं केंद्रीय सूत्रांनी सांगितले आहे. देशात सुरुवातीचे दोन महिने वगळता जानेवारी व महाराष्ट्र कर्नाटकामध्ये साखरेचे अतिरिक्त उत्पादन सुरू असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर हंगामाच्या पूर्वी या दोन राज्यात साखर उत्पादन कमी होईल असा सुद्धा अंदाज उद्योगातील सर्व संस्थांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.